10 जानेवारी 2025 सकाळचे 8:30 वाजले. सुप्रभात.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
जालना लोकसभेचे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, महायुती सरकारला सत्तेत आणणारे मराठवाड्यातले आणि महाराष्ट्राचे अभ्यासू नेते, शिवसेना प्रमुख गुरुवर्य बाळासाहेब ठाकरे साहेबांचे झुंजार सैनिक संतोष कोल्हे पाटील हे आता भारतातील मोदी सरकार यांच्या केंद्रामधील सरकारमध्ये ते मंत्री होऊ शकतात. स्वतः रावसाहेब दानवे माजी रेल्वे मंत्री यांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केल्याने हा मार्ग आता मोकळा झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी, जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील आता केंद्रामध्ये मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. दिल्लीमधून कधीही आणि केव्हा पण आदेश येऊ शकतो. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीच्या नेत्यांना येऊ शकतो फोन.